आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
विद्रोही साहित्य मंचच्या वतीने आयोजित आजच्या या एकदिवसीय विद्रोही साहित्य संमेलनात मी स्नेहल आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना सस्नेह जय भीम. सर्व सन्माननीय मान्यवरांचं मंचावर आगमन झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचं थोडक्यात प्रास्ताविक करण्यासाठी विद्रोही साहित्य मंचचे सचिव माननीय Amol Ghatvisave सरांना मी इथे आमंत्रित करते.
शिवशाहू फुले, आंबेडकर, बुद्ध सर्व महापुरुषांना कोटी कोटी प्रणाम. आदरणीय व्यासपीठ, सर्व रसिक कवी मान्यवरांना सप्रेम क्रांतिकारी जय भीम. 14 मे 2021ला माझे मित्र राजू वाघमारे, प्राध्यापक संजय कांबळे, सुभाष वाघमारे, सुभाष गवळी आम्ही समविचारी लोकांनी एकत्र येत विद्रोही साहित्य समूहाची स्थापना केली. आता या विद्रोही साहित्य समूहाचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. अर्थात इथपर्यंतचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. एका घरात नवरा बायकोचं एकमत होत नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून एकत्र आलेले कवी आणि तेही विद्रोही कवी काय एकत्र राहते. आपण आंबेडकरी तरुणांचा जर आजपर्यंतचा प्रवास पाहिला तर यांनी स्वार्थाला अधिक महत्त्व देत चळवळीचं समाजाचं कधीही भरून निघणार नाही असं नुकसान या मंडळींनी केलेलं आहे. असो, विद्रोही साहित्य विचार मंच माध्यमातून समूहाने प्रत्येक महिन्यात एक ऑनलाईन संमेलन घेतलेलं आहे. कोविड काळामध्ये या उपक्रमांना खूप सुंदर असा प्रतिसाद मिळाला आहे, अजूनही मिळत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील कवींनी कवी संमेलनात उत्स्फूर्त सहभाग दर्शवला आहे. महिला विशेष, दिन विशेष असे उपक्रम आपण प्रत्येक महिन्यात घेत असतो. समूहाचा अधिकृत यूट्यूब चॅनल पण आहे, याची यशस्वी धुरा नितेश रणदिवे सांभाळत आहे. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारे आमचे विद्रोही कवी खूप ताकदीने लिहित आहेत आणि हे जे काही 5-50 प्रतिकार करणारे, संघर्ष करणारे, सत्य बोलणारे कवी, साहित्यिक, समाजसुधारक प्रत्येक क्षेत्रात असतील आहेत, जे सत्याची भूमिका घेतात, न्यायाची भूमिका घेतात, त्यामुळे देश आणि समाज जिवंत आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. बाकीच्या मंडळींना फुकट पाहिजे, त्यांना संघर्ष करायला नको, प्रतिकार करायला नको. जोपर्यंत स्वतःच्या नरड्यावर सुरी येत नाही तोपर्यंत समाज झोपलेलाच आहे. शेजारच्या घरात आग लागली ना, जळून खाक होऊन दे, मला काय करायचं, ही आग तुझ्या घरापर्यंतही येते हे विसरून कसं चालेल मित्रा. तर ही भावना सध्या समाजामध्ये बळावत आहे. कोणतीही व्यवस्था जर चुकत असेल, जिथे मानवी मूल्य पायदळी तुडवले जात असतील, त्यांच्या चुकीच्या धोरणाला जिथे विरोधाची गरज आहे तिथे विरोध केलाच पाहिजे, आंदोलनाची गरज आहे तिथे आंदोलन केलं पाहिजे. जनहित आणि देशहिताला प्रथम सर्वोच्च प्राधान्य आपल्या सर्वांना अपेक्षित आहे.
देशाचे संविधान आणि काही बंडखोर साहित्यिकांमुळे, विचारवंतांमुळे देशाची एकात्मता अबाधित आहे हे मी मोठ्या जबाबदारीने बोलत आहे. आपण जर टक्केवारीचा जर विचार केला तर फक्त 3 ते 4% लोक अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात, व्यवस्थेविरुद्ध बंड करतात, एल्गार करतात, जाब विचारतात. कोणतंही सरकार आपलं दुश्मन नाही, ते आपल्या सेवेसाठीच आहे. परंतु राजकारणामध्ये चाललेली घराणेशाही, वर्चस्ववादाच्या लढाईत देशहिताकडे होत असलेलं अक्षम्य दुर्लक्ष समाजासाठी घातक, निंदनीय आहे. येणाऱ्या प्रत्येक सरकारची हिटलरशाहीकडे, हुकुमशाहीकडे वाटचाल ही निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चिंतेची बाब आहे आणि याविरुद्ध शंड होऊन पाहत बसणे नक्कीच निषेधार्ह भूमिका आहे. विद्रोह करणे, बंड करणे, सत्य बोलणे म्हणजे गुन्हा नाही. व्यवस्थेच्या चुकीच्या धोरणाबद्दल बोलणे म्हणजे अपराध नाही. सत्य बोलायला देशहिताचा विचार मांडला म्हणून देशद्रोहाचा ठपका मारून तुरुंगात डांबलं जातंय, गोळ्या घालून ठार मारलं जातंय. पुरोगामी विचाराला, सत्यशोधनाला गुन्हेगारीच्या श्रेणीत तथाकथित बहुसंख्यक वर्गाने टाकलेला आहे. सत्य बोलणाऱ्यांचा वेळोवेळी आवाज दाबण्यात आलेला आहे. हेही सत्य नाकारून चालणार नाही, कालखंड कोणताही असो. समूहाच्या माध्यमातून काही महिन्यांपूर्वीच प्रकाशित केलेला नाठाळांच्या माती हाणू काठी काव्यसंग्रह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय होत आहे आणि अर्थात वाटतं तितका हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. माझ्यासारख्या नवख्या कवीवर समूहाने टाकलेला विश्वास, माझ्या पाठीशी उभे राहून आर्थिक मानसिक आधार देणारे कवी मित्र, यामुळेच नाठाळांच्या माती हाणू काठी वाचकांच्या हाती सुपूर्द करू शकलो याचं समाधान आहे. जमेची बाजू म्हणजे संग्रहाला मिळालेली साहित्यातील विवेकवादी व्यक्तिमत्व प्रस्तावनाकार आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांची अभ्यासपूर्ण प्रस्तावना होय. सरांनी प्रत्येक कवीला आणि कवितेला न्याय दिलेला आहे. एक आठवण म्हणून सुरुवातीला प्रातिनिधिक कविता संग्रह 50 कवितांचा करावा असा मानस होता. 50 पानांपासून प्रवास सुरू होऊन 200 पानांपर्यंत आला. अर्थात बजेट वाढलं. पहिलीच वेळ होती, सर्व नवखे कवी, सर्वसामान्य स्तरातून आलेले, जेमतेम आर्थिक परिस्थिती असलेले, बऱ्याचशा कविता कटछाट करून प्रस्तावनेसाठी 7 पाने शिल्लक राहिले होते. तर सरांची भूमिका अशी होती की मला वरवरचं लिहिता येणार नाहीये, मला प्रत्येक कवीच्या भूमिकेला न्याय द्यावा लागेल. आणि जे वाढीव पानं जे वाढले होते पुस्तकाचे 17 ते 18 पानं, तर सरांनी याचे प्रकाशकाला बोलून पैसे कमी केलेले आहेत आणि त्यावेळेस सरांनी दाखवलेला विश्वास आणि आज आम्ही आपल्यासमोर उभे आहोत. सरांची भूमिका हीच होती की आपण नऊ साहित्यिक आहात आणि विद्रोही कवी आहात, आपण समाजहिताची भूमिका मांडताय, आपल्या पाठीशी उभे राहणं माझी नैतिक जबाबदारी आहे आणि सरांनी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. खूप खूप धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.